अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चैत्र अमावस्या जी आज लागलेली आहे, 7 मे 2024, वार मंगळवार. आज दर्श अमावस्या आहे, ज्यालाच आपण चैत्र अमावस्या असं देखील म्हटलं जातो. आता अमावस्येचा कालावधी तुम्हाला सांगते. आज 11 वाजून 41 मिनिटांनी सकाळी अमावस्या लागलेली आहे, जी उद्या सकाळी 8 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. आता तसं बघायला गेलं तर जोपर्यंत माझा व्हिडिओ तुमच्या समोर येईल तोपर्यंत अमावस्या लागलेली असणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी ती उद्या पण ग्राह्य धरणार आहे, कारण अर्थात ती सूर्याने पाहिलेली आहे. म्हणून तुम्हाला ज्या काही सेवा, ज्या काही उपाय सांगणार आहे त्या तुम्ही अगदी आजही केल्या आणि उद्याही केल्या तर अतिशय फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, चैत्र महिना हा सगळ्या महिन्यांमध्ये धार्मिकरित्या खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो. कारण बघा, चैत्र नवरात्री आली, रामनवरात्री आली, त्याच्याबरोबर हनुमान जन्मोत्सव आलं. या सगळ्या महिन्यामध्ये आत्ता जो काही चैत्र महिना गेला याच्यामध्ये आपण सगळ्या देवाच्या, मग ती कुळस्वामिनी असो, प्रभू श्रीराम असो, हनुमान राया असो, आपण सगळ्यांची सेवा केली. पण जेव्हा अमावस्या येते, हा दिवस तर खरं पितरांच्या स्मरणार्थ असतो, पितरांच्या स्मरणार्थ दान धर्म करण्याचा दिवस असतो, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस मानला जातो. आता तुम्हाला आपण सगळ्या देवांची सेवा केली आणि शेवटी जर आपण आपल्या पितरांची सेवा नाही केली तर केलेल्या सेवेचं कधी फळ मिळणार नाही. भले तुम्ही देवाचं कमी करा, तुमच्या गुरूंची कमी सेवा करा, पण तुमच्या पितरांची सेवा करावीच लागते. आता बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की ताई आमचे सासू सासरे जिवंत आहे किंवा सासू सासऱ्यांना सांभाळा म्हणजे पितरांची करायची तुम्हाला गरज नाही पडणार. मला त्यांना एक सांगू वाटतं की पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत लागतो. तुमचे जर 3 पिढे शाबूत असेल, जिवंत असेल तर तुम्ही अजिबात पितरांचं काही करू नका. तुम्ही जे जिवंत आहेत त्यांचीच सेवा करा. पण ज्यांच्या घरातले काही कोणी गेलं आहे त्यांना तर पितरांची सेवा करावीच लागते. तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं की जो काही अमावस्याचा काळ असतो ह्या वेळेस आपल्याला सकाळी उठून देवाला अर्घ्य द्यायचं असतं, सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आज तर तुम्हाला अर्घ्य देऊन काय फायदा नाही, कारण अमावस्या लागली नव्हती, पण उद्या 8 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे, म्हणजे बुधवारी 8 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. आवर्जून उद्या सकाळी उठल्यावर एक लोटा पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवभ्यो नमः ह्या मंत्राचा जप करत करत सूर्याला जल अर्पण करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. वैशाख महिना सुरू झालेला आहे, अंगाची लाही लाही झालेली असते. तसेच आपल्या पितरांना देखील पाण्यासाठी ते ना अतृप्त झालेले असतात.
आपण जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो ते कुठेतरी आपल्या पितरांनाही समर्पित असतं. अर्घ्य देताना ते जे खालचं पाणी आहे ते तुळशीला सोडून तुम्ही कुठेही घालू शकता. फक्त अर्घ्य द्यायचं आणि ते खाली पाणी सांडत आहे याला अर्थ नाहीये. ते खाली एखादं तुम्ही लोटा घ्या, बादली ठेवा, त्याच्यावर अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ते पाणी त्या बादलीत पडेल आणि नंतर ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून अगदी कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. हे तुम्हाला उद्या करायचं आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की आपण अमावस्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सेवा करत असतो. हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या पितृ असं म्हटलं जातं का अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही त्या झाडाची म्हणजे पिंपळाच्या झाडाची जर तुम्ही पूजा केली किंवा त्यांची सेवा केली तर जो काही पितृदोष लागलेला आहे तो खूप जास्त प्रमाणात लवकर त्याचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. खरं तर हे तुम्ही 40 दिवसाची सेवा आहे, जर ती तुम्ही केली ना खूप जास्त फरक पडेल तुम्हाला. पण ज्यांना जर खरंच प्रखर पितृदोष असेल तर त्यांनी लगातार 40 दिवस पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करायचं. त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, काळे तीळ टाकायचे आणि पाणी अर्पण करायचं. पाणी अर्पण करताना प्रदक्षिणा मारायच्या किंवा प्रदक्षिणा मारता मारता पाणी अर्पण करायचं आणि ओम पितृदेवभ्यो नमः किंवा ओम पितृदेवताय नमः ह्या मंत्राचा जप करत करत तुम्ही पाणी जल अर्पण करू शकता. 40 दिवसाची ही सेवा आहे आणि शक्य असेल तर दिवा लावावा. अगदी तुम्ही सकाळी दिवा लावला किंवा दुपारी लावला, संध्याकाळी लावला तरी चालेल. ही सेवा कोणीही करू शकतो. मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर अर्थात तुम्हाला ती सेवा करता येणार नाही किंवा तेवढे 4-5 दिवस तुम्ही थांबून घ्यायचं आहे. आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे, अगदी तुम्ही संध्याकाळी पण हे करू शकता किंवा तुम्ही उद्या सकाळी पण काय करायचं, पिंपळाचं झाड जवळपास असेल तर तुम्ही 1 चमचा पाणी घ्या, 1 चमचा दूध घ्या, त्याच्यामध्ये म्हणजे एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये 1 चमचा दूध टाका, काळे तीळ टाका आणि पितरांच्या समर्पित त्या पिंपळ वृक्षाला तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझे जे कोणी गेलेले आहे 3 पिढ्यांपर्यंत पूर्वज, त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, त्यांना सद्गती मिळू दे. हा उपाय रोज करणं शक्य होणार नसलं तरी पण आज तुम्ही करू शकता, अगदी उद्या पण तुम्ही करू शकता, कारण ती अमावस्या सूर्याने पाहिलेली आहे. म्हणून तुम्ही ही अमावस्या तुम्ही आज संध्याकाळी केलं तरी हरकत नाही किंवा उद्या केलं तरी चालेल. आता हे झाल्यावर आज तुम्हाला उद्या काय करायचं, उद्या अतिशय महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपण जसं म्हणजे अमावस्याच्या दिवशी दानधर्माला महत्त्व आहे, प्रत्येक वेळेस आपण दानधर्म करू शकत नाही, पण तुमच्या घरात जर कोणीतरी एखादा तुम्हाला मदत करणारा व्यक्ती असेल किंवा तुमच्याकडे काम करणारा कोणी व्यक्ती असेल, त्याला तरी अमावस्याच्या दिवशी काही ना काही दान करण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती ते नाही शक्य होत त्याला चहा तरी द्या, दूध तरी द्या, काही ना काही त्याला दान करा. जेव्हा तुम्ही त्याला काहीतरी खाऊ घालत असता तर अर्थात तुमचे जे कोणी दिवंगत गेलेले आहे व्यक्ती ते ते सगळे बघत असतात आणि नक्कीच ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. आता तुम्हाला उद्या काय करायचं, खरं तर पितरांची विधी करण्याचा जो काही मेन काळ असतो, जो मुख्य काळ असतो ना, तो असतो 10 ते 2च्या दरम्यान. 10 ते 2च्या दरम्यान तुम्हाला माहिती असेल, आपण जसा नाश्त्याचा आपल्याला एक टाइम असतो ना की 9 ते 10 मध्ये आपण नाश्ता करू शकतो, तर हे सुद्धा पितरांचं पण असतं की सूर्य जेव्हा आपल्या डोक्यावर येतो म्हणजे तुम्ही 10 नंतर विधी करायला सुरुवात करू शकता. तुम्ही जर बघितलं असेल तर वर्ष श्राद्धानंतर ज्या काही विधी आपण आपल्या दिवंगत व्यक्तीच्या करत असतो, आपल्या पितरांच्या करत असतो, तेव्हा त्या 12च्या दरम्यान केल्या जातात. तुम्हाला आपण हा उपाय जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो म्हणजेच अगदी 12 वाजता त्याच्या आत केलं, 11, 11:30, 11:45, 12, 12:30, 1 पर्यंत तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करू शकतो. काय करायचं आहे, भात तुम्हाला शिजवायचा आहे. त्या भातामध्ये तुम्हाला अजिबात मीठ टाकायचं नाही आणि भात तुम्हाला तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना वाटीभर भात होईल व्यवस्थित एवढा तो भात तुम्हाला शिजवायचा आणि तो पितरांच्या स्मरणार्थ असल्यामुळे तुम्ही तो भात आहे तो तुम्ही स्वतः ग्रहण करू नका. म्हणजेच अगदी अर्ध्या वाटी तांदळात जरी तुम्ही भात टाकला तो सगळा भात आपल्या पितरांना तुम्हाला द्यायचा आहे असं एक मनात ठेवायचं. तो भात आल्यावर त्याच्यावर तुम्ही तूप टाकू शकता, घरात जे काही तूप आहे ते तुम्ही टाकू शकता. आणि काळे तीळ, आपल्याला माहिती आहे पितरांच्या स्मरणार्थ कुठलीही वस्तू आपण दान करत असतो, अगदी नैवेद्य दाखवत असतो किंवा एखाद्या गोरगरिबाला तुम्ही कुठली वस्तू दान करत असता त्याच्यामध्ये ते काळे तीळ तुम्हाला टाकायचे असतात. ते काळ्या तिळेला खूप जास्त महत्त्व आहे. मग हा दही भात आणि ते त्या त्या दह्यावर, सॉरी भात नाही दही, त्या दह्यावर तुम्हाला काळे तीळ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि अगदी तुम्ही तुमच्या घराच्या गच्चीवर ते तुम्हाला ठेवायचं आहे. लक्षात घ्या, प्रत्येकाला गच्चीवर जाऊन ते ठेवणं शक्य होतं का, असं नाही. कोणी तुम्ही गॅलरीत ठेवा, तुम्ही कोणी खिडकीच्या जवळ एखादी जागा असेल तिथे ठेवू शकता. कावळ्याने खाल्लं तर अतिशय उत्तम. आता जर कावळ्याने नाही खाल्लं तर कुठला तरी जीव जंतू प्राणी पक्षी येऊन तो आवर्जून खाऊन जाईल. त्याच्याबरोबर थोडंसं पाणी पण ठेवा. जसं मी तुम्हाला सांगितलंय, वैशाख महिना सुरू होणार आहे, अंगाची लाही लाही झालेली असते. आपल्याला जेवढी पाण्याची गरज असते तेवढंच आपल्या पितरांना पण असतं. एखादा जीव जंतू जेव्हा ते पाणी आपले पित असता, नक्कीच आपले जे कोणी दिवंगत व्यक्ती गेलेले आहे त्यांचा आपल्याला आशीर्वाद लाभतो. खरं तर हे रोज करायला पाहिजे. रोज आपण आपल्या घराच्या बाहेर पाणी ठेवलं पाहिजे, काहीतरी पशु पक्ष्यांना खायला दिलं पाहिजे, ज्याला आपण पंचमहायज्ञ म्हणतो. ते करणं शक्य नसेल तर अमावस्याला हा उपाय करा. आणि चैत्र अमावस्याला, ज्याला दर्श अमावस्या म्हणतो, ह्या दिवशी तरी तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. याचं तुम्हाला कारण मी आधीच सांगितलं की आपण सगळ्या देवदेवतांची या महिन्यात सेवा केली आहे, अगदी आपल्या कुळाचार आपल्या कर्म झाला आहे.
पितरांना विसरून चालणार नाही, त्यांच्या स्मरणार्थ तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता जसं दर अमावस्याला आपण करत असतो नारळाचा उतारा, तो तुम्ही करू शकता. 5 अमावस्या तो नारळाचा उतारा तुम्ही करून बघा घरात किती फरक पडतो. रेंटचं घर असेल, भाड्याचं घर असेल, त्याच्यावर तुम्हाला उतारा करता येणार नाही. आता 5 अमावस्या नारळाचाच उतारा करायचा का? अगदी तुम्ही पिवळी मोहरी घेऊन त्याचा पण उतारा करू शकता, पण नारळामध्ये खूप जास्त प्रमाणात ती नकारात्मकता खेचून घ्यायची शक्ती असते. महिन्यातून एक नारळ तुम्ही अगदी 20-25 रुपयाला एक नारळ मिळतो, तेवढं तुम्ही करू शकता. पण जर तुमच्या घरात जास्त आजारी व्यक्ती आहे, कोणी बाधित व्यक्ती आहे, त्यांना तुम्ही फक्त मोहरीचा उतारा केला तरी हरकत नाही. आता नारळाचा उतारा करताना शेंडासमोर असावा, त्या नारळावर तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूरनेच तुम्हाला त्रिशूळ काढायचं असतं आणि 7 वेळा आपल्या घरावर ते नारळ उतरवताना श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा, या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. ते नारळ तुम्ही अगदी कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकू शकता, एखाद्या मोकळ्या जागी कोणी ओलांडून जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही नारळ टाकू शकता. आपण उतारा करताना कोणाचं नुकसान होईल याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून उतारा करताना, सेवा करताना कधी कोणाला त्रास होणार नाही एवढं आपल्याला जपायचं आहे. आता घरावर उतारा करून झाला, तुम्ही अगदी तुमच्या मुलांवरनं पण उतारा करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई मुलं खूप रडतो, माझा मुलगा हट्टी आहे, तापट आहे, ऐकत नाही. तुम्ही त्याच्यावरनं 5 अमावास्या अगदी पिवळ्या मोहरीचा, कारण पिवळी मोहरीमध्ये तांत्रिक शक्ती असते, जी काही नकारात्मकता आहे, जे काही आहे, दोष असेल, कुठली बाधा असेल तर ते खूप जास्त प्रमाणात कमी होण्यास मदत होते. फक्त उतारा केल्यावर आपल्या घरात कालभैरव अष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे. पिवळी मोहरी हातात घेऊन, घरातली रक्षा असेल ती हातात घेऊन काळभैरव अष्टकम आणि वल्गासुक्तम, वल्गासुक्तम एकदा म्हणा आणि काळभैरव अष्टकम 11 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. अतिशय प्रभावी सेवा आहे. घरात जर वारंवार भांडण होत असेल, नवरा बायकोमध्ये पटत नसेल, कुठला दोष असेल, काहीतरी दोषाचे कारण असतं की त्याच्यामुळे आपल्या घरात ही बाधा येते, एक नकारात्मकता येते, घरात कटकटी होतात. जेव्हा तुम्ही दर अमावस्याला तुमच्या घरात कालभैरव अष्टकमचं पठण करून ती जी काही पिवळी मोहरी आहे, ती जी काही रक्षा आहे, ती प्रत्येक कोपऱ्यात, संडास बाथरूम सोडून ती प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला टाकायची आहे. आता ताई आमचं भाड्याचं घर आहे तेव्हा तुम्ही हे करू शकता, उतारा करायचा नाही, तो उतारा नाही, ती सेवा आहे. अगदी किचन बाथरूम सगळं सगळं तुम्हाला हा उतारा करायचा आहे, जे सॉरी ही सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा केल्यावर दुसऱ्या दिवशी जेव्हा झाडतो तेव्हा ते सगळं उचलून तुम्ही कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकू शकता. जे काही सांगितलं आहे त्याच्यातलं सगळ्यात सगळं करण्याचा प्रयत्न करा आणि आज पिंपळ वृक्षाची सेवा आवर्जून करा. ज्यांना नैवेद्य देणं शक्य होणार नाहीये त्यांनी अगदी आज किंवा उद्या तुम्हाला जाऊन त्या झाडाला पाणी टाकायचं आहे, त्या पाण्यामध्ये काळतीळ आणि थोडीशी तुम्हाला दूध टाकायचं आहे आणि प्रदक्षिणा मारायची आहे. अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला हात लावायचा नाही, त्याला स्पर्श करायचा नाही. तुम्ही सेवा करू शकता पण हात लावू शकत नाही, म्हणून सेवा करताना धक्का लागणार नाही किंवा त्याला आपला स्पर्श होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.